चला मित्रांनो, हे बी बघा आंब्याचं झाड आमचं. ह्या आंब्याचं झाडाला चिमणी आता कोटी घरटी बनवायला लागले आहेत. आता पावसाळा चालू झालेला आहे आणि इथून पुढे पावसाळा मोठा सुद्धा येणार, पाऊस येण्याची शक्यता आहे, मोठा पाऊस. त्यामुळं चिमण्यांचा आटोक्यात प्रयत्न क चालू आहे घरटी बनवण्यासाठी. ती कशी बनवते तुम्हाला दाखवतो बघा, कशी का गवत आणतात, गवत विणतात, ती तुम्हाला सर्व माहिती देतो. व्हिडिओ बघण्याआधी लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. बघा, तुम्हाला सविस्तर माहिती देतो क- चिमण्या कोट्याची. ज्यावेळेस चिमण्या कोटी जास्त बनतात त्यावेळेस जास्त पाऊस असतो त्यावेळेची, ही बी लक्षात घ्यायचं आपण. ज्यावेळेस चिंचला चिंचा जादा असतात त्यावेळेस पाऊस बी जादा असतो. अशी आणखी लय कारण आहे ती म्हणजे नैसर्गिक पाऊस जास्त येण्याची. आणि ज्यावेळेस ती पाऊस जादा येतोच, अशी कोणती कोणती कारण आहे ती तुम्हाला प्रत्येक व्हिडिओत मी दाखवतो. आता चिमण्याची कोटी कशी बनते ती तुम्हाला दाखवतो आधी सविस्तर बघा व्यवस्थित. आता कसा कॅमेऱ्यामध्ये जरा समजा कैद होणार नाही, तरी बी जेवढं होता होईल एवढं मी कैद करून तुम्हाला दाखवतो कॅमेऱ्यामध्ये, व्हिडिओमध्ये. चिमण्या कशी बनवतात, कसं गवत आणतात, कसं विणतात ती तुम्हाला सर्व दाखवतो मी. बघा बघा मित्रांनो, चिमण्या बघा कशी कोटी विणते तुम्हाला दाखवतो. चिमण्या क- कोटी बनवायला चालू त्यांची. हे बघा, तीन कोटी वळणी आहेत बघा बनवायला चालू आहे ते. आणि आतून ब बरीच कोटी बनवायला चालू आहे त्यांची. हे बघा किती कोटी बनवायला चालू आहे बघा, ती पडेल चार पाच आहे ती. हे बघा, ही एवढी बनवायला चालू आहे. तुम्हाला ह्याची सविस्तर माहिती देतो आता मी. हे बघा, बघून घ्या. ते बघा चिमण्याचं कोटं येण्याचं काम चालू आहे बघा. शक्यतो चिमणी आहे ना विहिरीमधलीच झाडाला कोटी बनवतात. डाफा ज्या विहिरीमध्ये असतो ना त्या डाफ्याला, बाकी इतर कोणत्याही डाफ्याला कोटी बनवत नाही ती. बघा तुम्ही, हे बघा, ही उंबरा डाफा एक आहे विहिरीमधलीच. बघा ते चिमणी आहे बघा ते डाफ्यावर कोटी विणायचं काम चालू आहे त्यांचं. तेव्हा गवत आणि ते कसं चोचीन बघा कसं ते बघा कसं काम माणसाने सुद्धा असं जमणार नाही की विणायला, असं विणून घेते ते. बघा कसं गवत चोचीनं कसं ती ब- वळून घेते ते, आपण आत खावते, ढकलते ते आत. ते बघा, कोणती कला माणसाला जी येते असं काय नसतं, पक्ष्यांनी सुद्धा प्राण्यांनी सुद्धा कला जमती, माणसाला असं जमते असं काय नसतं. हे बघा ह्यांची कलाच आहे. हे बघा ही दोन दिवसात एवढं कोटं बनवलं त्यांनी, ही कोटं. ते बघा ती क- चिमणी ते कोट्यामध्ये बसून विणाय चालू आहे तिथं. ते आंब्या डाफा आहे तेव्हा ते आता बाहेर आले. हे बघा हे आता उंबऱ्या डाफ्यावाले आता. बघा आपण जसं बंगला किंवा घर बांधतो तसं त्यांचं घरच आहे. आपल्याला जशी घराची काळजी असते ना तशी पक्ष्यांना काळजी आहे त्यांच्या कोट्याची. ती आटोक्यात प्रयत्न करून अशी घरटी बनवतात. म्हणजे त्यांचा परपंचच आहे पशु पक्ष्यांचा, चिमण्यांचा व्यवसाय आहे त्यांचा. आपल्या घराचा व्यवसाय कसा असतो ना, घर बांधायचं हे करायचं, तसं ती हे त्यांचा व्यवसायच आहे. हे बघा हे एक कोटं बनवलं आहे. ह्या ते बनवायचं चालू आहे कोटी. पाऊस येण्याची शक्यता जास्त. ज्यावेळेस चिमण्या कोटी बनते ना <clears throat> त्यावेळेस पाऊस असतो बक्कळ. हां, तर पिवळी चिमणी बसली झाडा झाडावर डाफ्यावर तेव्हा तेवढे. ते बघा कशी बनवते कोटी. ते बघा ते बघा बघून घ्या. बघा कशी का चिमणीची मेहनत आहे. आणि शक्यतो सर्रास चिमण्या पिवळ्या रंगाच्या असत्या कोटी बनवल्या. आणि चिमण्या म्हणजे कसं आहे, कमीत कमी एक दहा बारा तरी चिमण्याचा थावा असतो कमीत कमी एका युतीने राहते ते. एक आणि दोन कोट असं बनवत नाही ते, कमीत कमी दहा बारा असं असतं. ते बघा ती डाफ्यात बसले चिमणी बघा कशी पाले यानं दिसत ना जरा ती. बाकी चिमण्या गवताना गेले त्या बघा, चालू आहे तिचं काम.
हे बाई कसं घरट आहे बाई नुसतं बघा. माणसाला सुद्धा अशी कला जमणार नाही. आता वाऱ्या शांत असल्यामुळे समजा म्हणजे व्यवस्थित व्हायला आलं. वाऱ्या असलं डापा हल्ला का जरा कॅमेऱ्यात झाडं हल्ल्यामुळे होते. बघा चिमणीचा गजबडा कसा नुसता कालव्याचा बाई. ह्या डाफेनून त्या डाफेनून त्या डाफेनून त्यांचा आवाज सारखा चालू आहे. चला मित्रांनो, आता आपला व्हिडिओ मी इथेच थांबवतो. इथून पुढं व्हिडिओ तुम्हाला नवीन नवीन बघण्यासाठी लाईक सबस्क्राईब करा. नवीन नवीन व्हिडिओ मी तुम्हाला लगेच पाठवतो. बाय, थांबा आता बस.